भुयारी गटार योजनेच्या कामाची चौकशी करून ठेकेदार आणि अधिकाऱ्यांवर कारवाई करा, डॉक्टर सुनील पाटील यांची मागणी.
भुयारी गटार योजनेच्या कामासाठी शहरातील रस्ते खोदण्यात आले आहेत. दहा कोटीची ही योजना शंभर कोटींवर गेली आहे. रस्ते खोदल्यानंतर रस्त्याचे डांबरीकरण करण्याची गरज असताना तात्पुरती मलमपट्टी करण्यात आली आहे. लाखो रुपये खर्च करून तयार करण्यात आलेले रस्ते खोदून नागरिकांना जाणीवपूर्वक त्रास देणारा ठेकेदार आणि पालिकेच्या अधिकाऱ्यांची चौकशी करून कठोर कारवाईची मागणी माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील यांनी केली आहे.
खोपोली नगरपालिकेच्या भुयारी गटार योजनेचे काम सध्या सुरू आहे. या कामासाठी शहरातील सर्वच रस्ते खोदून ठेवण्यात आले आहेत. पावसाळा तोंडावर आला असताना रस्ते खोदून ठेवण्यात आल्याने पावसाळ्यात खोपोलीकरांना मोठ्या समस्येचा सामना करावा लागणार असून निष्काळजीपणे काम करणाऱ्या ठेकेदारावर कारवाई करण्याची मागणी माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील यांनी केली आहे.
खोपोली शहरामध्ये अनेक वर्षाची प्रलंबित असलेली भुयारी गटार योजना हे काम सुरू झालेलं आहे. परंतु आपण पाहिलं असेल की आपल्या माध्यमातून आम्हाला अनेक नागरिक या ठिकाणी विचारतात की बाबा हे रस्ते खोदलेले आहेत आणि तिथं कुठलाही त्यावरती डांबरीकरण होत नाही. आणि गेल्या ह्या पंचवार्षिकमध्ये आम्ही कोट्यवधी रुपये खर्च करून ह्या संपूर्ण शहरामधले रस्ते अतिशय चांगल्या दर्जाचे डांबरीकरण त्या ठिकाणी केला गेला होता. चांगला फंड देखील त्याला शासनाकडून आला होता. परंतु असं असताना आज जर कधी खोपोली शहराची जर आपण परिस्थिती पाहिली तर ज्या ठिकाणचे रस्ते खोदले गेलेत त्या ठिकाणी तसेच्या तसेच ते राहिलेले आहेत आणि तो आता पावसाळा समोर येतो आहे. त्या पावसाळ्यामध्ये नक्कीच ज्या ठिकाणी काही मरमपट्टी केली गेली परंतु कोट्यवधी रुपये खर्च करून केलेले डांबरीकरण आज आपण जर ते मरमपट्टी करून जर का त्याला फूट पॉलिश करणार असाल तर हा नक्कीच नागरिकांचा आपण केलेला हा अपमान आहे. कारण तर आज त्या ठिकाणी नागरिकांना त्रास होणार आहे आणि आमचे कुठलाच अधिकारी त्या ठिकाणी प्रत्यक्ष जागेवर येऊन कुठलीच पाणी न करता त्या ठेकेदाराच्या माध्यमातून जी काही मलमपट्टी चालली त्याला होकार देतात, त्याची बिलं देतात. परंतु आज जो काही आम्ही दहा कोटीची जी स्कीम होती ती जवळजवळ शंभर कोटीच्या घरामध्ये गेली ही भुयारी गटार योजनेची. मग शंभर कोटी जर असेच जर आपण खड्ड्यात टाकणार असू तर ह्याला जबाबदार कोण? हे असणारा हा प्रशासक असेल. कारण तर आज तीन वर्ष झाली आज आम्ही त्या ठिकाणी कुठलेच लोकप्रतिनिधी म्हणून कुठे काम करत नाही. संपूर्ण जबाबदारी मुख्याधिकारी असेल आणि असणारा सर्व प्रशासक असेल त्यांची ही जबाबदारी आहे. परंतु कुठलंही त्यांना भीती राहिलेली नाही आणि म्हणून आपल्या माध्यमातून मी एकच आव्हान करतो की जर त्यांनी गांभीर्याने घेतला नाही तर संपूर्ण ह्या कामाची सखोल चौकशी करून यामध्ये संबंधित असणाऱ्या अधिकाऱ्यांना त्यावरती कारवाई होत नाही तर आम्ही मात्र गप्प बसणार नाही, एवढंच आपल्या माध्यमातून मी सांगतो.
भुयारी गटार योजनेच्या कामासाठी खोदण्यात आलेले रस्ते तात्काळ दुरुस्त करण्याची गरज असताना काम झाल्यानंतर तात्पुरती मलमपट्टी करण्यात आल्याने नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. पाऊस कधीही येण्याची शक्यता असून पावसाळ्यात भुयारी गटार योजनेचे काम खोपोलीकरांसाठी चांगलीच डोकेदुखी ठरण्याची शक्यता आहे. त्यामुळे या कामाचा ठेकेदार आणि पालिकेच्या अधिकाऱ्यांची चौकशी करून कठोर कारवाईची मागणी माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील यांनी केली आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.